हॅलो एव्हरीवन, जय शिवराय, जय भीम. तर आता ग्रुप सीच्या एक्झाम्सला जवळपास आपल्या हातामध्ये फक्त आता ही मार्चचे 10 दिवस, सॉरी, एप्रिलचे 10 दिवस आणि मेचे 30 दिवस असे पकडून जवळपास फक्त 40 दिवस राहिलेले आहे. तर ग्रुप सी आणि ग्रुप ए, जर ग्रुप सीची आता एक्झाम होणार आहे, भरपूर लोक स्टुडंट पेपर देणार आहे ग्रुप सीचा. सोबतच ग्रुप एच्या पेपरला फक्त 5 महिने हातामध्ये आहे. आपले सप्टेंबर महिन्यामध्ये पेपर आहे. तर जर 2 महिने आपण जर गॅप देतो म्हटलं की 2 महिने मी ग्रुप सीचा पेपरचा अभ्यास करते आणि मग बाकीचे उरलेले 3 महिने प्रीचा अभ्यास करते, तर ते दोघं पण म्हणजे गोंधळ होऊन जाईल. तर थोडा वेळ आपल्याला ग्रुप एच्या पेपर्ससाठी, जे प्रॉपर ग्रुप एचा पेपर देत आहे त्यांच्यासाठी, त्यांनीसुद्धा म्हणजे कसं आता ग्रुप एच्या पेपरसाठी मेन्सचा ॲटलिस्ट एक महिना अजूनपर्यंत लिहिण्याची प्रॅक्टिस करायला पाहिजे. म्हणजे जवळपास हा मे महिन्यापर्यंत 1.5 महिना पकडून चालला, 10 दिवस आणि हे समोरचे 30 दिवस, असे 40 दिवसाचा एक सेट घेऊन चालायला पाहिजे की आता मेन्सच्या पेपरचं प्रिपरेशन करायला पाहिजे. आणि त्याच्या समोरचे जे नंतरचे 3 ते 4 महिने राहतात, तर त्याच्यामध्ये ग्रुप एची प्रिलिम्सची, म्हणजे राज्यसेवेच्या प्रिलिम्सची प्रिपरेशन प्रॉपर करायला पाहिजे. आता 2024चा जो कट ऑफ आहे हा 118 लागलेला आहे जनरलचा. याच्या आधी 110 लागला होता. म्हणजे आपल्याला ग्रुप एचा पेपर म्हणजे राज्यसेवा प्रिलिम क्रॉस करायसाठी, पास होण्यासाठी जवळपास 120 प्लसचं टार्गेट घेऊन चालायला पाहिजे. Same as it is group सीच्या पेपरचा भरपूर लोकांनी फॉर्म भरला होता मागच्या वेळेस, कट ऑफ हा फक्त 19 लागला. आणि आत्ता जस्ट group C 2023चे रिझल्ट लागलेले आहे, क्लर्क, टायपिस्टचे वगैरे रिझल्ट लागलेले आहे. तर जवळपास 260 अबोव, 250 अबोव त्याचं कट ऑफ गेला आहे शायदसे. मी पाहिला नाही प्रॉपर रिझल्ट, पण एक नॉर्मल माहिती मला त्याची रेंज की 200-250च्या जवळपासचा हा रिझल्ट लागतो आणि हे नॉर्मल आहे, 50% अबोव्स लागतं रिझल्ट. तर ग्रुप सीचे ज्या पेपर्सची प्रिपरेशन करत आहे, जसं मी ग्रुप सीचं पण करत आहे, कारण की हातामध्ये असलेली एक्झाम सोडू शकत नाही आणि बाकीची येणारी एक्झामसुद्धा सोडू शकत नाही, तर दोन्ही गोष्टीला प्रिपेअर करून घेऊन चालावं लागणार आहे. तरी मी आता सध्या हे रयतचे मी पेपर काढलेले आहे ग्रुप सीचे. तर रयत प्रबोधिनीची जी आहे बॅच, ही 1 रुपयामध्ये ग्रुप सीच्या पेपरचे 40 दिवसाचे पूर्ण आपल्या अशाकडनं पेपर्स जे आहे ते म्हणजे आपली ॲटलिस्ट प्रॅक्टिस होऊन जाते. त्याच्यासोबत सोबत मी आपले तुम्ही ओळखतच असेल राठोड सर आहेत, अभिजित राठोड सर, यांचीसुद्धा पैकीच्या पैकीची बॅच घेतलेली आहे. बघा, जे जे पेपर्सची प्रिपेअर झालेलं आहे ते अशा प्रकारचं मी लिहिलं, म्हणजे कुठला पेपर, कोणता प्रश्न आपण सोडवला, त्याचे मग जे काही त्याचे म्हणजे जे ऑप्शन्स असतात त्या ऑप्शन्सला कशा प्रकारे इलॅबरेट करायचं ते इथे. जसं आता इथे बघा, 2001 16 ऑगस्ट 1982ला या जिल्ह्यातून नवीन जिल्हा वेगळा करण्यात आला. म्हणजे आता आपल्याला माहिती आहे कोणता 16 ऑगस्टला जिल्हा बनला आहे, तर लातूर बनलेला आहे. पण प्रश्न विचारलेला आहे की या जिल्ह्यातून नवीन वेगळा करण्यात आलेला आहे, तर हा नवीन जिल्हा होता, बट ओल्ड जिल्हा लिहायचा होता. जसं उस्मानाबाद, त्याचा आन्सर उस्मानाबाद आहे. तर 16 ऑगस्ट 1982ला उस्मानाबाद जिल्ह्यामधून लातूर वेगळा करण्यात आला होता. तर अशाच प्रकारचे सेम ॲज it is. तर हे सर्व प्रश्न जे जे सॉल्व्ह केले आहे, पेपर्स काढून घ्यायची प्रिंट त्याची आणि सॉल्व्ह करायचे पेपर्स. त्याचं एक्सप्लेनेशन ज्यांनी म्हणजे लाईव्ह नसेल घेतलं ते आता रेकॉर्डेड बॅच पण घेऊ शकते <coughs> रयत प्रबोधिनीची. आणि सर्वात मेन म्हणजे याची जी स्ट्रॅटर्जी आपण ग्रुप सीची म्हणतो, तर ग्रुप एची अभ्यास करणारे विद्यार्थी आहे, ग्रुप बीचे अभ्यास करणारे विद्यार्थी आहे. हातामध्ये 1 ते 1.5 महिना बाकी आहे, एक 40 दिवस बाकी आहे फक्त. तर सर्वात मेन म्हणजे आपल्याला जे PYQ आहे ते PYQ करणं खूप गरजेचं आहे. जसं आता याच्यामधून जसं आता कोणाकडे लोकसत्ता लोकसेवाची ही असेल, याची नवीन एडिशन पण आलेली आहे, पण माझ्याकडे 2019पर्यंतचे पेपर आहे, पेपरचे एक आहे आणि ही 2023पर्यंतची बुकची आहे. तर 2024 आणि 25चे जे पेपर्स आहेत ते ऑलरेडी मी group B, group C, group एचे काढून घेतलेले आहे. हे बघा, जसं आता इथे आपल्याला मेन्शन केलं जाते नाही का, काही हाय स्कोरिंग टॉपिक आहे, लो स्कोरिंग टॉपिक आहे. तर जसं भारतीय अर्थव्यवस्था पंचवार्षिक योजनेला 163 प्रश्न आलेले आहे आतापर्यंत 2023पर्यंत. त्याच्यानंतर हे 154 आलेले आहे, लघु उद्योगसाठी 125 आलेले आहे. तर जे जे हाय जास्त म्हणजे ज्याच्यावर प्रश्न आलेले आधी ते चॅप्टर करून घ्यायचे, त्याची PYQ बघायची की पूर्ण टोटल PYQ बघायची, ग्रुप ए, ग्रुप सी. पण मॅक्झिमम आता आपण ग्रुप सीचा पेपर देणार होतो, ग्रुप सीचे PYQ बघायचे. त्याच्यानंतर भूगोलचे बघा, भूगोलचे महाराष्ट्राचा प्राकृतिक भूगोल व 221 प्रश्न आहे टोटल. ठीक आहे, तर आधी हा टॉपिक आपल्याला पूर्ण PYQ कोणते येतात ते करायचं आणि जसं नंतर जर टॉपिक वाचायचं असेल तर तुम्ही टॉपिक वाचू शकता पुन्हा. जर तुम्हाला ऑलरेडी तुमची रीडिंग झाली आहे तर तुम्ही फक्त PYQ solve करू शकता. त्याच्यानंतर 221च्या नंतर हा एक टॉपिक आहे लोकसंख्या व स्थलांतर. लोकसंख्या स्थलांतर ह्या टॉपिकवर 135 क्वेश्चन आले आहे आतापर्यंत. त्यानंतर नदी प्रणालीवर 140 प्रश्न, म्हणजे सेकंड टॉपिक 140 नदी प्रणाली. ते काही मेन मेन टॉपिक आहे ज्याची जास्त हाय स्कोरिंग म्हणजे टॉपिक म्हणू शकता की त्याच्यावर मॅक्झिमम प्रश्न येतात, तसे प्रश्न तसे टॉपिक्स आधी सिलेक्ट करून त्याची PYQ पाहून घ्यायची. नंतर बाकीचे लो स्कोरिंग टॉपिक जे आपल्याला माहिती आहे की याच्यावर प्रश्न येतात, मग समजायला येतात ना की कुठले प्रश्न आले होते, आणि पेपर्स काढून घ्यायचे ॲटलिस्ट. म्हणजे ओल्ड PYQ पाहण्यासाठी ही लोकसेवाची तर आहेच आपल्याकडे.
बट याच्यासोबतच आपल्याकडे PYQ असायला पाहिजे, म्हणजे आयोगाचा जो प्रश्न आहे, आयोगाचा जो प्रश्नसंच आहे तो असायला पाहिजे. आणि 2023ला कोणते आले, 2022ला कोणते आले हे प्रश्न पाहायचे. जसं बघा इथे भूगोलाचं दिलं आहे, त्याच्यानंतर इतिहासमध्ये जसं बघा इथे आता एक्सच प्रश्न आहे, ब्रिटिशांची आर्थिक धोरणावर, तर हा टॉपिक आधी करायचा. मग गव्हर्नर जनरल 55 प्रश्न आहे, काँग्रेसची स्थापना 48 प्रश्न आहे याच्यामध्ये. त्याच्यानंतर इकडे बघा हा कोणता आहे, गांधी, टागोर, हे असे जे टॉपिक्स आहेत जिथे जास्त प्रश्न आहेत ते टॉपिक पाहून घ्यायचे, त्याची PYQ पाहून घ्यायची. राज्यघटनावर जे आहे मॅक्झिमम आतापर्यंत जे प्रश्न आलेले आहेत, तर मूलभूत हक्कावर जास्त प्रश्न आले, तर आपल्याला जे प्रश्न जास्त येतात, आता ग्रुप सीचं आहे तर राज्यपाल आहे झालं, उपराष्ट्रपती, हे काही घटना दुरुस्ती, त्याच्यानंतर हे जे आहे संसद, विधिमंडळ, विधान परिषद, विधानसभा, ह्या सर्व याच्यावर प्रश्न म्हणजे येऊ शकतात आपल्याला ग्रुप सीबद्दल. तर अशा प्रकारचे हे जे महत्त्वाचे जे जास्त ज्याच्यावर प्रश्न आलेले आहे ते आधी त्याची PYQ करून घ्यायची आणि त्याच्यानुसारच मग आपलं समोरची आता 40 दिवसामध्ये आपल्या हातामध्ये PYQ करणंच आहे, कारण की रीडिंग तरी फारशी होऊ शकणार नाही, तर PYQ बेसिसवरच आता समोरचं आपल्याला स्ट्रॅटर्जी करावं लागणार आहे प्रत्येक. जसं आता आपण एक टॉपिक बघू, आता हा कोणता होता जास्त, हां आता जसं आहे बघा अर्थव्यवस्था, भारतीय अर्थव्यवस्थावर सर्वात जास्त प्रश्न आहे हा 12वा टॉपिक, आंतरराष्ट्रीय व्यापार सिद्धांत व भांडवली चळवळ. 100 नंबरचं पेज आहे, 100 नंबरचं पेज, 100 नंबरचं पेज काढायचं, म्हणजे ऑलरेडी केलेले आहे. 100 नंबरचं पेज काढायचं. जसं बघा इथे 2022 STI मेन्सचा प्रश्न आहे, STI मेन्सचा प्रश्न आहे, हा STI मेन्सचा आहे, हा कंबाईन पूर्व STI mains, त्याच्यानंतर mains, STI mains, STI, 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 STI mains, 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 mains. तर ग्रुप सीचे प्रश्न याच्यामध्ये कमी आहेत या टॉपिकवर, पण हा टॉपिकवर जास्त प्रश्न येतात, तर याच्यातनं घुमून फिरून आपल्याला येण्याचे चान्सेस असू शकतात. ठीक आहे, तर हे जे प्रश्न आहे हे पूर्ण टोटल वाचून घ्यायचे प्रॉपर, त्याचे जे ऑप्शन्स आहे ते ऑप्शन्स करून घ्यायचे. ठीक आहे, म्हणजे मी करताय अशा प्रकारे. तर मला खूप लोकांचे मेसेजेस आले होते की ग्रुप सीच्या स्ट्रॅटर्जीबद्दल, म्हणजे मी कसा अभ्यास करते त्याबद्दल थोडा व्हिडिओ मेन्शन करा म्हणून, तर त्याचबद्दल सांगत आहे. तर टॉपिक ज्याच्यावर हाय स्कोरिंग मार्क्स आहे, जास्त क्वेश्चन्स आलेले आहेत, असे टॉपिकच्या आधी PYQ करायचे ग्रुप सीसाठी. आणि ग्रुप एचं तर आता सध्या आपल्याला मेन्सच्या प्रिपरेशनसाठी जवळपास ग्रुप सीच्या पेपरसाठी आपल्याला आता सध्या 4-5 तास अभ्यास करणं गरजेचं आहे.